नमस्कार मंडळी, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. नेत्यांच्या प्रचारसभांनी वातावरण तापू लागलं आहे. मोठ्या राजकीय नेत्यांच्या सभा सुरू असताना आता बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीतले स्टार प्रचार करताना दिसतायत. पण एवढ्यावर अवलंबून न राहता पक्षांपासून पक्षीय उमेदवारापर्यंत साऱ्याच उमेदवारांनी पारंपरिक प्रचाराला बगल देत हायटेक प्रचाराला जवळ केलं आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणा किंवा वेगवेगळ्या पक्षाच्या जाहिराती पाहायला मिळत आहेत. महायुतीकडून मालिकांमध्ये सुद्धा जाहिरातीची घुसखोरी केल्याचा आरोप काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी केला. काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी त्यांच्या ट्विटरवर काही व्हिडिओ शेअर केले आहेत. यात जाहिराती स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू असलेल्या घरोघरी मातीच्या चुली आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान हिच्या प्रेमाची गोष्टमध्ये पाहायला मिळत आहे. हे व्हिडिओ शेअर करत सावंत यांनी लिहिले, महायुतीने छुप्या जाहिराती करण्याचे षडयंत्र सुरू केले आहे. स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू असलेल्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी, चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी या भागात खुलेआम महायुतीच्या जाहिरातीचे चित्रीकरण दाखवण्यात आले. त्याच पद्धतीने प्रेमाची गोष्ट व इतर काही मालिकांमध्येही चित्रीकरण दाखवण्यात आले आहे. पुढे त्यांनी लिहिले, एक सीनवरून दुसऱ्या सीनवर जाताना ही जाहिरात दाखवली जात आहे. निवडणूक आयोगापासून हे लपून केलं जात आहे. सदर प्रकाराचा मी जाहीर निषेध करतो तसेच कारवाईची मागणी करतो. इतर वाहिन्यांवर असाच प्रकार घडला असल्याची दाट शक्यता आहे. मी स्वतः पेनड्राईव्हसहित पुरावा घेऊन आज बारा वाजता मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे व तक्रार दाखल करणार आहे.